नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 9 ऑगस्ट क्रांती दिवस या विषयावर अतिशय सोपे व सुंदर भाषण. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजनवर व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना क्रांती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 7 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर क्रांती मैदान राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. 8 ऑगस्ट 1942 रोजी पंडित जवाहरलाल नेहरूजींनी मांडलेला हा छोडो भारत ठराव प्रचंड बहुमताने मंजूर झाला. 9 ऑगस्ट 1942 रोजी चले जाव या महात्मा गांधीजींच्या स्फूर्तिदायी घोषणेने लाखो लोक रस्त्यावर उतरले. महात्मा गांधीजींनी भारतीय जनतेला करेंगे या मरेंगे हा संदेश दिला. सर्व भारतभर जनआंदोलनाला सुरुवात झाली. सर्व थरातील चले जाव चळवळीला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. याचवेळी भूमिगत चळवळ आकाराला येऊ लागली. या चळवळीचा मुख्य उद्देश ब्रिटिश सरकारी यंत्रणा उद्ध्वस्त करणे हा होता. तसेच अनेक ठिकाणी लोकाभिमुख सरकारे स्थापन झाली. यालाच प्रतिसरकार म्हणतात. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिसरकारने विशेष कामगिरी केली. स्वातंत्र्यप्राप्तीचे उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी लक्षावधी भारतीयांनी असीम त्याग केला. अनेकांनी आत्मबलिदान केले. अशा या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असेही म्हटले जाते. अशा या वीर स्वातंत्र्य सैनिकांना माझे शतशत नमन.
शतशत नमन. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.